हॅलो मेहुना, अव काय राव डोसक्याला माझ्या एक एक ताप करून ठेवलाय. म्हस दिली जा तिची पण हात वळणी म्हस ती फडाफडा लाथा मारती. हं, बशिवली ती की काल सगुनीला बशिवली ती, कुठं धार देती तिची म्हणा, तिनं वडून वडून तिची थान पाक टाकली सुजवून. हं. कसलं काय तिची. अव काय तुमच्या बहिणीला शिकले का नाही सांगा बघू. माळात घेऊन आलो परवा दिवशी, म्हणलो बाई छेड वैरणला जरा गणी नवऱ्याचा भार हलका कर. हे हिनं लयच हलका करून टाकला. मी आपलं वर इकडं वज्ज कापाल तो वर करपाडीला म्हणलो कापूया वज्ज, कापलं खाली जाऊन बघतो तर बादरणीनं हिरवं गार गावात कापलं ते. मी म्हणलो बाई काय केलं ते म्हणलो माझी आई मला म्हणली हिरवं गार दिसलं गावात, म्हणली मध खाईल आणि म्हणली सात आठ लिटर दूध जास्त देईल. तुझ्या बाण कापलं. अव हिनं भात कापून टाकलं एक सारखं भात कनी पुटला आलेलं हिरवं गार भात खात मारलेलं कनी एक सारखं गुंटावर भात येणं कनी झोपिवली आणि खाली आली. आ नाही तडीकली की तडीकली, माझा हात गे बसतोय होय, मी सुट्टी देत नाही. तडीकली मग गेली बोंबलत खाली घरला. मी काय करणार सांगा बघू. आ? आणि मला व्या घालती, मला म्हणती धारा बिरा मी काय काढणार नाही. हिला धार हवं, हिला कळत नाही कुठे धारला बसायचं राव. पुढे तोंडापाशी बसली ती आणि म्हशीला म्हणती बाई धार दे धार दे. हिच्या बाण धार दिली का सांगा बघू. मागे बसाय पाहिजे, पाणी माराय पाहिजे, पाण्यावर घालाय पाहिजे, पिळाय पाहिजे चरारा. हं. नाही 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 कुठलं बिगबा सगळं बोंबाले सगळं माझं सोडा. तुम्ही डोसक्याला ताप करून ठेवला जाती, नको ती रंबाई घालून ठेवली जा. आणि ही आमची जगदंबा. हे तिच्या आईला. <laughs>